नमस्कार. lagnachi bedi या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं आता सिंधूने अन्वी आणि आयुषच्या लग्नाचा विडा हा उचललेला असतो. रुक्मिणीला ती म्हणालेली असते की काकू, मला तुम्ही चोवीस तासाची मुदत द्या, मी काहीतरी याच्यातून चांगला मार्ग काढेन आणि तो तुम्हालाही सुचवेन. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते की आता अन्वीचा राग करून काही होणार नाही आहे, आपल्याला त्या दोघांच्या लग्नाचा विचार करायला हवा आहे. तेव्हा इथे सिंधू आता आयुषला फोन करते आणि म्हणते की तुझ्या फॅमिलीला घेऊन तू येणार आहेस ना? तेव्हा आयुष म्हणतो की मी माझ्या बाळाची आणि अन्वीची दोघांची जबाबदारी घ्यायला तयार आहे आणि मी त्याबद्दल अन्वीबद्दल माझ्या कुटुंबाजवळ मी बोललो आहे. उद्या आम्ही लग्नाची बोलणी करण्यासाठी कुटुंबाबरोबर मी रत्न पारखींच्या इथे येतोय. तेव्हा आता सगळेजण त्यांची वाट बघत असतात. सिंधूने सकाळ सकाळ उठून स्वयंपाक केलेला असतो, त्यांच्या स्वागताची संपूर्ण तयारी केलेली असते, कारण अन्वी आणि आयुषच्या लग्नाची बोलणी ही व्यवस्थित व्हायला हवेत. दोन्ही कुटुंबामध्ये समेट घडवून आणण्यासाठी आता सिंधू खूप जास्त प्रयत्न हे करत असते. त्यानंतर आता रुक्मिणीला आयुषच्या फॅमिलीबद्दल काही माहिती नसतं. त्यांचं गाव कुठलं आहे, ते राहतात कुठे, त्यांचं आडनाव काय, तिला काहीही माहिती नसतं. त्यानंतर आता आयुषच्या घरची फॅमिली आलेली असते. तेव्हा दरवाजा नॉक झाल्यानंतर सिंधू दरवाजा उघडायला जाते आणि त्यांचं हसून स्वागत करते. तेव्हा इथे आयुषची आई आता आपली ओळख करून देते आणि ती म्हणते की माझं नाव आहे शकुंतला महिपत आवटे. असं म्हणाल्यानंतर आता सगळेजण खूपच जास्त आश्चर्यचकित होतात. तिने स्वतःने आपलं नाव सांगितलेलं असतं. त्यानंतर आता घरामध्ये एंट्री केल्यानंतर अन्वी खूपच जास्त टेन्शनमध्ये येते. रुक्मिणी त्यांच्याबरोबर व्यवस्थित बोलेल ना आणि लग्नाची बोलणी व्यवस्थित होईल ना, या गोष्टीची तिला भीती वाटत असते. त्यानंतर इथे रुक्मिणी म्हणते की तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? मला जर माहिती असतं ना की हा आयुष तुझा मुलगा आहे तर इथे शेवंता म्हणत असते आणि जर तुला माहिती असतं की आयुष माझा मुलगा आहे तर तू काय केलं असतंस? तेव्हा इथे रुक्मिणी म्हणते मी काय केलं असतं ते तुला कळलं असतं, तुला इथे यायची गरजसुद्धा पडली नसती. काहीही झालं ना तरीसुद्धा मी माझ्या अन्वीचं लग्न तुझ्या आयुषबरोबर कधीच लावू देणार नाही आहे. मी माझ्या अन्वीला नातीला तुझ्या घरची सून कधीच करू देणार नाही. तेव्हा इथे शेवंता म्हणत असते हे बोलणारी तू कोण आहेस गं? तेव्हा इथे दोघींमध्ये आता वाद सुरू होणार असतो. तेव्हा सिंधूला कळत नाही की ह्या दोघीजणी एकमेकींना आधीपासून कशा काय ओळखतात, एकमेकींची नावं माहिती आहेत आणि कदाचित दोघी एकमेकींचा रागसुद्धा करतात हे सिंधूच्या लक्षात आलेलं असतं. सिंधू म्हणते काकू काय झालंय, ते आपल्याकडे पाहुणे आलेत ना, अन्वीच्या आणि आयुषच्या लग्नाची बोलणी करायची आहेत आपल्याला, आणि तुम्ही दोघीजणी हे काय बोलताय, तुम्ही दोघीजणी एकमेकींना ओळखतो का? तेव्हा इथे शेवंता म्हणते आम्ही दोघीजणी एकमेकींना चांगलेच ओळखतो, आमची ओळख ही आत्ताची नाही आहे तर वीस वर्षांच्या आधीपासूनची आमची ओळख आहे असं आता इथे शेवंता म्हणत असते. तर आता शेवंता आणि रुक्मिणीची ओळख कशी काय आहे, त्या दोघीजणी एकमेकींना कशा ओळखतात आणि त्यांची दुश्मनी का आहे हे सगळं आपण आता सविस्तरपणे बघूया.
तर इथे शेवंता म्हणजे आयुषची आई जी रत्नपारखींच्या इथे आलेली असते आयुषच्या आणि अन्वीच्या लग्नाची बोलणी करायला, त्यांच्यामध्ये बोलणीही होतच नाही कारण वादच होतो. रुक्मिणी आणि तिची ओळख ही वीस वर्षांपूर्वीची म्हणजे कॉलेजपासूनची असते. कॉलेजमध्ये दोघेही टॉपर असतात, त्याच्यामुळे इथे शेवंताला आणि रुक्मिणीला एकमेकींचा राग हा येतच असतो. तेव्हा आता सी आरच्या इलेक्शनसाठी दोघीजणी उभे राहिलेले असतात. तेव्हा इथे सी आरमध्ये आता रुक्मिणी विजयी ठरलेली असते आणि त्यामुळे शेवंताचा तिच्यावरती आधीपासूनच राग असतो. तेव्हा शेवंता म्हणत असते की तू आता पॉलिटिक्समध्ये पुढे जाऊन येऊ नकोस, नाहीतर आता जशी चिटिंग करून तू जिंकलेस ना तेव्हासुद्धा चिटिंग करशील. तेव्हा रुक्मिणी म्हणते मला चिटिंग करायची गरज नाही आहे, मी सत्याच्या बाजूने निवडणूक लढत असते, त्याच्यामुळे मी निवडून आले, कळलं तुला? त्याच्यामुळे कॉलेजची सी आर तर आता मीच होणार. त्यामुळे आता रुक्मिणी सी आर झालेली असते, शेवंताला ते बघवत नाही आणि तेव्हापासून त्या दोघींची दुश्मनी असते. त्यानंतर आता खूप वर्षानंतर दोघीजणी मिळतात. त्या इथे पुण्यामध्ये जी मीटिंग असते तिथे दोघीजणीही आलेले असतात, कारण आता रुक्मिणी आमदार असते आणि त्याचबरोबर शेवंतासुद्धा आमदारच असते आणि दोघीही एकमेकांच्या विरुद्ध आता निवडणुकीसाठी उभे राहिलेले असतात. त्यामुळे दोघींच्या आधीपासूनच दुश्मनी असते. तेव्हा इथे आता दोघींच्या मधून विस्तवसुद्धा जात नसतो, कारण एवढी त्यांना एकमेकांचा तिरस्कार आणि राग येत असतो. त्यामुळे इथे रुक्मिणी म्हणते की मी माझ्या नातीला तुझ्या घरची सून कधीही होऊ देणार नाही. आणि तेव्हा शेवंता म्हणत असते की मीच तुझ्या नातीचं लग्न माझ्या आयुषबरोबर होऊ देणार नाही आहे, कळलं तुला? तुझ्या नातीला आता तुझ्याकडेच ठेव. तेव्हा रुक्मिणी म्हणते माझी नात मला जड झालेली नाही आहे, जर तिचं लग्न नाही झालं ना तर मी तिला आयुष्यभर घरामध्ये बसून ठेवेन, कळलं तुला? तेव्हा इथे अन्वी म्हणत असते की आजी अगं तू हे काय बोलतेस, मला आयुषबरोबर लग्न करायचं आहे. आयुषसुद्धा म्हणत असतो की आई प्लीज असं करू नकोस, मला अन्वीबरोबर लग्न करायचं आहे, प्लीज नाही म्हणू नकोस. तरीसुद्धा शेवंत आणि रुक्मिणी एकमेकींचा राग आणि हट्ट सोडायला काही तयार नसतात. तेव्हा शेवंता म्हणत असते जर तुला वाटत असेल की तुझ्या नातीचं लग्न माझ्या मुलाबरोबर व्हावं तर आधी तू माझी माफी माग. तेव्हा रुक्मिणी म्हणते कसली माफी, मी जर काही चुकीच केलेली नाही आहे तर माफी कसली मागू, आणि जर मागायचीच असेल ना तर तू माझी माफी मागायची आहे. तेव्हा इथे मधूला खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण सिंधू म्हणालेली असते जर आयुष आणि अन्वीचं लग्न झालं नाही तर हे घर सोडून मी निघून जाईन. तेव्हा इथे मधूला आता काही करून लग्न हे थांबवायचं असतं. अन्वीला तिचं प्रेम मिळू नये त्यासाठी आता मधू प्रयत्न करत असते, कारण अन्वीने सिंधूला सपोर्ट केलेलं असतं. ती सगळ्यांसमोर म्हणालेली असते की सिंधू आणि इथे राघव या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्यामुळे सीमा आणि राघव मामा या दोघांनी आयुष्यभर एकत्र राहायला हवंय असं अन्वी सगळ्यांसमोर बोलत असते. या मधुराणी मामीने त्या दोघांना वेगळं करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न केलेले आहेत, त्याच्यामुळे आता तिला सगळ्यांनी काही न बोलता आता राघव मामा आणि सीमा या दोघांनासुद्धा एकत्र येऊ दे. तेव्हा इथे मधुला त्या गोष्टीचा फार राग येतो. अन्वी खूप मोठं कारण आहे त्या दोघांना वेगळं करण्यासाठी असं तिला वाटत असतं आणि त्यामुळेच अन्वीचं सुद्धा प्रेम तिला मिळू नये याकडे आता मधू खूपच जास्त लक्ष हे देत असते. आणि त्याचबरोबर सिंधू म्हणालेली असते की जर मी अन्वी आणि आयुषचं लग्न केलं नाही तर मी स्वतः हे घर सोडून निघून जाईल, त्यामुळे जर या दोघांचं लग्नच झालं नाही तर सिंधू हे घर सोडून निघून जाईल असं मधूला वाटत असतं. त्यामुळे आता मधूला फार आनंद होतो की रुक्मिणी आणि शकुंतलाचा वाद होत आहे, तो वाद आता असाच सुरू राहू दे आणि अन्वी आणि आयुषचं लग्न मोडू दे, याकडे मधू लक्ष देत असते आणि तिला खूप जास्त आनंद होत असतो ते सगळं भांडण बघून. तेव्हा इथे आयुष आपल्या आईला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण शकुंतला म्हणते की आता काही झालं ना तरीसुद्धा या मुलीबरोबर तुझं लग्न मी लावून देणार नाही. तेव्हा अन्वी खूपच जास्त रडायला लागते. तेव्हा इथे सिंधूच्या लक्षात येतं की यांची दुश्मनी ही या दोन मुलांना आता एकमेकांपासून वेगळी करेल. तेव्हा आता काही झालं तरी आधी या दोघींमध्ये मैत्री घडवून आणायला हवी आणि जर ह्या दोघीजणी पूर्वीसारख्या एकत्र आल्या तरच काहीतरी होऊ शकेल. म्हणजे निवडणुकीआधी तर ह्या चांगल्या मैत्रिणी होत्या, पण कॉलेजमध्ये जेव्हापासून निवडणुका झाल्यात तेव्हापासून या दोघींमध्ये दुश्मनी आलेली आहे. तेव्हा आता काही केलं तरीसुद्धा यांच्या दोघींमधला राग हा बाजूला करून यांच्यामध्ये समेट घडवून आणायला हवा आहे. तेव्हा इथे मधू आता मध्ये मध्ये काड्या करत असते, शकुंतलाला जाऊन भडकवण्याचं काम ती करत असते. ती म्हणते की अन्वी खूपच जास्त उद्धट मुलगी आहे, तुमच्या मुलाला ती स्वतःच्या पदराला बांधून ठेवेल लग्न झाल्यानंतर, ती कुणाचंही ऐकत नाही, एक नंबरची आगाऊ मुलगी आहे. तेव्हा एकदाचं काकूला तिचं लग्न लावून द्यायचं आणि या घरातून तिची पाठवणी करायची आहे. त्याच्यामुळे काही झालं ना तरीसुद्धा अन्वीबरोबर तुमच्या आयुषचं लग्न लावू नका, आयुष खूपच गरीब मुलगा आणि चांगला मुलगा आहे. ते आता इथे सिंधूच्या लक्षात येतं की कुणीतरी आहे जे आता शकुंतलाला भडकवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे आता सिंधू तिच्याकडे जाते, तिचीसुद्धा माफी मागते आणि तिला अन्वीची आणि मुलांची बाजू समजावून सांगते. आणि इथे रुक्मिणीसुद्धा खूप मनाने चांगली आहे हे सुद्धा ती पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे आता सिंधू खूपच जास्त त्याच्यामध्ये एफर्ट्स टाकते. अन्वी आणि आयुषच्या लग्नासाठी ते आपले हंड्रेड पर्सेंट प्रयत्न हे चालू ठेवत असते. त्यामुळे ती आता रुक्मिणीलासुद्धा समजावते आणि ती शकुंतलासुद्धा समजावते, तुमच्या दोघांचा राग बाजूला ठेवा, तुमच्या दोघांच्या रागापोटी दोन मुलांचं आयुष्य बर्बाद करू नका, उद्ध्वस्त करू नका. त्या दोघांना एकमेकांबरोबर आयुष्य घालवायचं आहे, त्यांना एकत्र येऊ दे, त्यांचं लग्न होऊ दे, तुम्ही फक्त त्यांना आशीर्वाद द्या, ते दोघंजण एकमेकांची काळजी घेतील, जबाबदारीसुद्धा स्वीकारतील असं सिंधू म्हणते. आणि ती रुक्मिणी आणि शकुंतलामध्ये समेट घडवून आणते आणि दोघांनासुद्धा अन्वी आणि आयुषच्या लग्नाला परवानगी देण्यासाठी हात जोडून विनंती करते. तेव्हा इथे शकुंतला आणि रुक्मिणी दोघीजणीही त्यांच्या लग्नाला परवानगी ही देतातच.